सांगळे भाऊसाहेबबद्दल मला दोन शब्द बोलायला सांगितलं. सांगळे भाऊसाहेबांचा आणि माझा परिचय दोन आठ एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी दुपारी एक वाजता झाला. कोणाचाही इथं या शाळेत माझा परिचय नव्हता, परंतु त्यांचा पहिला परिचय झाला. अतिशय शांत स्वभाव असलेला हा व्यक्ती मला प्रथम भेटला. त्या व्यक्तीने मला एक टेबल आणि खुर्ची मांडून दिली. तो क्षण मी अजूनही कधी विसरणार नाही. आणि त्या दिवसापासून तर गेल्या पस्तीस वर्षापर्यंत त्यांची जी सेवा झाली, त्या सेवेच्या संदर्भात त्यांनी मला दिलेला जो मान असेल किंवा माझी जी वागणूक असेल, तर मी शब्दात सांगू नाही शकत नाही. सांगळे भाऊसाहेब हे पंधरा सहा एकोणावीसशे एकोणनव्वदला या संस्थेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सेवेत रुजू झाले आणि चार आठ अठ्ठ्याण्णव या दिनांकास त्यांची कनिष्ठ लिपिक म्हणून बदली झाली, संवर्ग बदल झाला. पंधरा सहा एकोणनव्वद ते चार आठ अठ्ठ्याण्णव ह्या नऊ वर्षाचा कालावधी त्यांनी चतुर्थ श्रेणी म्हणून सेवा, त्यांची सव्वीस वर्षाची सेवा ही कनिष्ठ लिपिकाच्या कार्यकाळात त्यांनी सेवा दिलेली आहे. अशी एकूण पस्तीस वर्षे त्यांनी सेवा केली.
समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय सोनवणे सर, उपप्राचार्य काकड सर, कुलकर्णी सर, पर्यवेक्षक गांगुर्डे सर, तसेच आपले तरुण तडफदार प्रशासक गणेश आव्हाड सर, ज्यांचा सत्कार आहे अशी सत्कार मूर्ती, ज्यांचा आपण सर्वांनी आदर घ्यावा असे. आता मी त्यांना काय म्हणावं हा मोठा प्रश्न, पण नातं आमचं खूप उलट पाहते.
सध्या ते माझे सहकारी म्हणून या ठिकाणी पस्तीस वर्ष कार्यरत होते. त्यांच्याबरोबरीनच बसलेली त्यांची पत्नी, जिला मी मनीषा याच नावानं बोलत होतो, कारण मला वहिनी म्हणता येत नाही, बाकीचे काही बोलता येत नाही. त्यांच्या बाजूला बसलेले त्यांचे बंधू तुकारामजी सांगळे, त्यांची दोन्ही मुलं, मंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले ज्ञानवंत प्रज्ञावंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, एका शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा पस्तीस वर्षाचा प्रवास आताच माझ्यापेक्षाही अतिशय त्यांच्या जवळ खुर्चीला खुर्ची लावून बसलेले आपल्या सर्वांचे त्यांचा स्वभाव कसा आहे, काय वगैरे वगैरे हे सगळं जवळून आपण पाहतो. अगदी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदचा काळ होता. विद्यालयाचं अनुदान बाउंड्रीवर कुठंतरी मागं पुढं होत, तो तो काळ होता की ज्या काळामध्ये या विद्यालयाची धुरा सन्माननीय आणि शेवटची विकेट म्हणायचं की याच्यानंतर मी सावळे भाऊसाहेबांना त्यासाठी विचारलं, तुमची जॉईनिंग कधी? आणि तेच मी सांगेल, मी त्यांना आधीच विचारून घेतलं, कारण नंतरच्या काळात ब्याण्णवच्या नंतर बाबा आले आणि मग सगळे नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन चमत्कार आपल्या समोर आले. सगळ्यात चांगली गोष्ट एस के भाऊसाहेबांच्या बाबतीत जी माझ्या पाहण्यात आली ती हीच की गेले पस्तीस वर्षात या माणसाला कोणाच्याही पुढं पुढं करण्याची गरज भासली, कुठल्याही संचालकाच्या आड लपायची गरज आली नाही, कुठल्याही संचालकापर्यंत आपलं गाऱ्हाणं नेण्याची गरज भासली नाही आणि मला काहीतरी मिळालं पाहिजे या स्वार्थासाठी दुसऱ्याचं काही सांगायला त्यांच्यापर्यंत गेले असा एकही क्षण कधीच आठवणार तुमच्याही पाहण्यात नसा. याचं कारण एकच, कामामध्ये असलेला प्रामाणिकपणा, सत्यता, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं समाधान करणं, मग ते लहान पोरगा असू द्या, आमच्यासारखे सहकारी असू द्या, संचालक असू द्या, कोणीही आलं तरी त्यांचं काम चालूच असायचं.
पर्यवेक्षक गांगुर्डे सर, ज्यांचा सेवापूर्ती आहे असे सांगळे भाऊसाहेब, सांगळे वहिनी, त्यांचे बंधू तुकारामजी सांगळे, त्याचबरोबर त्यांचे लहान बंधू मुंबई येथे गँगवरमध्ये कार्यरत असलेले नामदेव सांगळे, सर्व शिक्षक, शिक्षिका, व शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनी, आज पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सांगळे भाऊसाहेब आपल्यातून सेवानिवृत्त होतात. आता सांगळे भाऊसाहेबांचा आणि माझा परिचय तसा म्हणजे आम्ही विद्यार्थी दशेपासून बघितलेले की जेव्हा आम्ही शाळेत दाखल झालो त्यावेळेस सांगळे भाऊसाहेब हे शिपाई होते आणि एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ला जेव्हा त्यांना कनिष्ठ लिपिकपदी पदोन्नती झाली त्यावेळेस आम्ही शाळेत होतो. मला चांगलं आठवतं की वाकचौरे सरांनी त्यांचा स्टेजवर त्यावेळेस सत्कार केला होता आणि ही परंपरा त्यावेळेस म्हणजे वाकचौरे सरांनी चालू केली होती की ज्याला पदोन्नती मिळाली की त्याचा सत्कार त्यावेळेस स्टेजवर केला जायचा. तेव्हा आम्हाला माहित झालं होतं की सांगळे भाऊसाहेब आपले क्लर्क झाले. आणि त्यानंतर आताच साळवे भाऊसाहेबांनी सांगितलं की त्यांनी चोवीस वर्ष क्लर्क म्हणून जे काम केलेले त्याच्यातून ते आज आपल्या विद्यालयातून सेवानिवृत्त होत आहेत. आता सांगळे भाऊसाहेबांच्या बद्दल कामाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर सांगळे भाऊसाहेबांचं काम हे चोख होतं. चोख म्हणजे कार्यालयात कधी आपण गेलो तर सांगळे भाऊसाहेब कधी रागावणार नाही. तुमचं काम काय ते कितीही
सेवापूर्ती समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय सोनवणे सर, आजचे सेवा पूर्ती सत्कार समारंभाचे प्रमुख माननीय सांगळे भाऊसाहेब, तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी सर्वांचाच नाव नामलौकिक करत नाही, परंतु उपस्थित माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, खरं आजचा दिवस फार महत्वाचा आहे. जरी उद्या तीस जून दोन हजार चोवीस रोजी सांगळे भाऊसाहेब आपल्यातून सेवानिवृत्त होत असले तरी ते आपल्या बरोबर सातत्याने असणारच आहे. कारण कालच भाऊसाहेब आणि माझं बोलणं झालं. गेल्या पाच सहा वर्षापासून अकरावीची प्रवेश प्रक्रिया राबवत असताना सातत्याने त्यांच्याबरोबर कामाचा संबंध येत होता. दररोजच्या अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेची माहिती देत असताना आज दहा प्रवेश झालेत, मग त्यामध्ये प्रवेश फी चारशे गुणिले दहा चार हजार रुपये हे प्रवेश प्रक्रियेचे जमा करायचे आणि आठशे गुणिले दहा म्हणजे आठ हजार रुपये आपले विकास निधीचे जमा करायचे. पण त्यासाठी एक छोटीशी नोंदवही त्यांच्याकडे असायची. दररोजचा हिशोब चोखपणे आपल्या नोंदवहीमध्ये घेऊन कोणतंही काम सुरू असेल तरी शिक्षकाचा वेळ वाया जाऊ नये म्हणून गेल्या गेल्या आपलं काम लगेच पूर्ण करून आपल्याला तिथून ते सोडून द्यायचे, अशी तत्परता असलेले, कामामध्ये सचोटी असलेले आपल्याच कार्यालयातील कनिष्ठ लिपिक सांगळे भाऊसाहेब. कारण हा कामाचा भागच असा आहे. कार्यालयीन कामकाज म्हटलं की त्यामध्ये अनेक प्रकारची कामं असतात. कामाचा फार मोठा व्याप त्यांच्या पाठीमागे असतो आणि त्या कार्यालयात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची चिडचिड होणे हे स्वभावतः साहजिकच असतं. म्हणजे आपण किती म्हटलो की कार्यालयात काम करणारा व्यक्ती हा का चिडतो आपल्यावरती, कारण तसा त्याच्या पाठीमागे व्याप असतो. पण त्यालाही अपवाद असतो, तो म्हणजे सांगळे भाऊसाहेबांसारखा.
सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले मंचावरील आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य कुलकर्णी सर, उपमुख्याध्यापक काकड सर, पर्यवेक्षक गांगुर्डे सर, प्रशासन अधिकारी आव्हाड सर, त्याचबरोबर पी एस जी गोळे सोसायटीचे लोकनिर्वाचित पदाधिकारी अध्यक्ष एम पी सांगळे सर, सचिव एल एन शेळके सर, त्याचबरोबर उपाध्यक्ष कांगणे सर, त्याचप्रमाणे आजचे सत्कार मूर्ती सांगळे भाऊसाहेब, सांगळे वहिनी, त्याचबरोबर त्यांचे सर्व कुटुंबीय, उपस्थित सर्व शिक्षक, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी. सांगळे साहेब एस के भाऊसाहेब किंवा सांगळे भाऊसाहेब आज आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहे. खरं तर सांगळे भाऊसाहेबांची जी सेवा असेल, त्यांची काम करण्याची पद्धती असेल, तर ही सर्वांनी पस्तीस वर्ष अनुभवली आहे. माझाही अनुभव तसा त्र्याण्णव पासूनचा त्यांच्याशी संपर्क आला, परंतु गेल्या तीन वर्षापासून अतिशय जवळचा.
आणि आपले सर्व सहकारी, आज सांगळे भाऊसाहेबांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आणि त्याचं नियोजन मला सरांनी कालच सांगितलं की सर तेवढं नियोजन करा. ते करत असताना भाषण कुणी करायचं हाच मोठा प्रश्न याच्या अगोदर यायचा. बऱ्याच जणांना म्हणावं लागायचं भाषण उद्याच्या कार्यक्रमामध्ये करतो का, पण यावेळेस थोडंसं भाऊसाहेब तुमच्याविषयी काही प्रेम असेल लोकांचं माहीत नाही, तर दहा पंचवीस ते लोकांची लिस्ट माझ्याकडे आली. आम्ही प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही दोन दोन मिनिटच बोला, जास्त वेळ दिला नाही. परंतु त्यामध्ये सुद्धा शिंदे सरांना पडलं इथं की आता कार्यक्रमाची वेळ वाढत चालली म्हणून ती लिस्ट त्यांनी कमी करून घेतली. आणि ज्यांना भाषण दिलं त्यांनाही सांगितलं होतं की तुम्ही आता थोडं थोडं कमी बोला, परंतु तुमच्याविषयी बोलण्यासारखं इतकं आहे की एकही पाच ते ते सात मिनिटं प्रत्येकाने या ठिकाणी केली.
सांगायचा उद्देश असा की निश्चितपणे हे असं सोज्वळ असं व्यक्तिमत्व, प्रामाणिक असं व्यक्तिमत्व, कामाच्या बाबतीमध्ये सदैव प्रामाणिकपणे दाखवलं असं हे व्यक्तिमत्व. जर काम केलं नसतं तर कदाचित ते वीस बावीस लोकांची लिस्ट माझ्याकडे आली नसती. आणि हे जे बोलले सर्वजण, काल संध्याकाळी आमचा बऱ्याच शिक्षकांचा आमचा विषय झाला की ज्यावेळेस माणूस रिटायर होतो त्यावेळेस आपल्याला कधी कधी खोटे बोलावं लागतं आणि त्या माणसाचे थोडंसं आपल्याला त्या दिवशी गोड बोलून त्याला निरोप द्यावा लागतो. पण सांगळे भाऊसाहेब त्याला तुम्ही अपवाद. निश्चितपणे जे लोक बोलले असतील ते शंभर टक्के तुम्हाला लागू. एकही व्यक्ती, आता मी प्रत्येकाचं भाषण ऐकलं, माझा स्वतःचा अनुभव आहे तुमच्याविषयी की निश्चितपणे तुम्ही आज सत्कारासाठी निश्चितपणे तुम्ही लायक आहात. कारण तो तुमचा प्रामाणिकपणा तुम्ही शेवटपासून सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत दाखवा. माझ्यामध्ये मी एकोणीसशे ब्याण्णव साली इथं आलो आणि त्यानंतर भाऊसाहेबांची, कारण मी राहायला सुरुवातीला माझं मावशीचं गाव आहे, त्यामुळे मी त्या मावशीकडे काही दिवस राहिलो आणि त्यानंतर सांगळे भाऊसाहेब आणि माझी मावशी एकाच गल्लीत राहिले. आणि मग त्यानंतर आता भाऊसाहेब त्यावेळेस नवीनच, म्हणजे दोन तीन वर्ष त्यांना झाले होते लागून, परंतु ह्या शाळेचे काही नियम असतील, कारण रूल अँड रेग्युलेशन या आपण तुम्ही काम करतात निश्चितपणे इतरांपेक्षा वेगळे. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला जर इथे यायचं असेल तर निश्चितपणे तुम्हाला हे नातेसंबंध वगैरे काय असतील ते निश्चितपणे त्या त्यावेळेस तुम्ही धरा, परंतु शाळेमध्ये काम करत असताना त्याला थोडासा तुम्ही बाजूला सारा. त्यानंतर काम करत असताना कुठल्याही प्रकारचे, कारण वाकचौरे सरांच्या काळामध्ये जे ज्यांची अपॉइंटमेंट वाकचौरे सरांच्या काळात झाली त्यांना कामाची पद्धत माहिती आहे आणि त्यामुळेच त्यातले हे एक व्यक्तिमत्व. आणि
सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले मंचावरील आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य कुलकर्णी सर, उपमुख्याध्यापक काकड सर, पर्यवेक्षक गांगुर्डे सर, प्रशासन अधिकारी आव्हाड सर, त्याचबरोबर पी एस जी गोळे सोसायटीचे लोकनिर्वाचित पदाधिकारी अध्यक्ष एम पी सांगळे सर, सचिव एल एन शेळके सर, त्याचबरोबर उपाध्यक्ष कांगणे सर, त्याचप्रमाणे आजचे सत्कार मूर्ती सांगळे भाऊसाहेब, सांगळे वहिनी, त्याचबरोबर त्यांचे सर्व कुटुंबीय, उपस्थित सर्व शिक्षक, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी.
सांगळे साहेब एस के भाऊसाहेब किंवा सांगळे भाऊसाहेब आज आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत. खरं तर सांगळे भाऊसाहेबांची जी सेवा असेल, त्यांची काम करण्याची पद्धती असेल, तर ही सर्वांनी पस्तीस वर्षे अनुभवली आहे. माझाही अनुभव तसा त्र्याण्णव पासूनचा त्यांच्याशी संपर्क आला, परंतु गेल्या तीन वर्षापासून अतिशय जवळचा.